नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash agro lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात द्राक्ष शेती याचा, ह्या संवादामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण जो मोगम संवाद साधतोय ह्याच संवादाला एक छोटासा पर्याय म्हणून आपण आपलं ॲप्लिकेशन यश अग्रो ॲप नावानं आपण आपल्या प्ले स्टोअरला दिले, ते डाउनलोड करून घ्या आणि त्यात आपण पर्सनली सगळी माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. बऱ्याच बागायतदारांशी आपण त्या निमित्तानं संवादही साधतोय आणि चांगलं यश आपला जो कमीत कमी खर्चात द्राक्षेती करण्याचा जो आपला जो चळवळ चालू आहे त्या चळवळीला मिळते. मी आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप ऋणी आहे, कारण अशासाठी की तुम्ही जो विश्वास ठेवला आपल्या यश अग्रो लॅबवर आणि खरोखर मुलचूत मारणे, मॅजिक स्प्रे मारणे, पुन्हा बोर्डोचे काडी न पिकता सुद्धा चाळीस बेचाळीसला आपण स्प्रे दिले बोर्डोचे, ते बोर्डोचे स्प्रे सुद्धा आपण धाडसाने फवारले. त्याबद्दल मी खरोखर आपल्या यश अग्रो लॅबकडून तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो अशासाठी की तुम्ही धाडस केलं आणि तुम्ही धाडस केल्याशिवाय मी इथून पुढचं कामसुद्धा करू शकलो नसतो. त्यासाठी पुन्हा एकदा आपलं मी ऋण व्यक्त करतो. आज जो आपण संवाद साधणार आहे तो संवाद सबकेन कसं करावं, कधी करावं आणि सबकेन केलेल्याचा काय फायदा होऊ शकतो आपल्याला, ह्या विषयावर मी आज आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार म्हणतो सरळ काढीला सुद्धा माल येतो, मग सबकेनच का करावं, ह्या विषयावर मी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. परंतु मी आपल्याला एक विनंती करतोय ह्या निमित्तानं की अजूनही कितीतरी बागायतदारांना आपला कमीत कमी खर्चात जे आपलं काम चाललंय ते माहिती नाही आहे, तर जास्तीत जास्त आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर आपल्या पै पाहुणे मित्रमंडळी, आपल्या सगळ्या शेतकरी मित्रांना चॅनल जास्तीत जास्त सांगण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून कमीत कमी खर्चात त्याही बागायतदाराची बाग येऊ शकेल. आणि नुसती बागच येणार नाही तर जो अनावश्यक शेतीसाठी जो खर्च होतोय तो वाचला तर त्याचाही प्रपंच चांगला सुधारेल, तेवढंच पुण्य तुमच्या माझ्याही पदरी पडून जाईल. बागायतदार बंधूंनो, सबकेन करायला सगळ्यात महत्त्वाची पहिली काडीचा जोम चांगला पाहिजे. सबकेन केल्यावरच बागेला माल येतो अशातला भाग नाही आहे, सरळ काडीला सुद्धा माल येतो. पण या दोन्ही काडीच्या प्रकारात आपल्याला बागेला काखुडा हा आलाच पाहिजे, तरच बागेला माल येतो. अजून एक गोष्ट सांगतो, नुसता काकडा येऊन चालणार नाही, बागेला फुटी शेंडे सरळ काडीचे किंवा सबकींचे शेंडे दोन्ही शेंडे मारून झाल्यानंतर जो खुडा निघेल त्या खुड्यातून बंच बाहेर पडलेच पाहिजे, तेही चांगल्या दर्जाचे.
ध्यानात घ्या, ज्या बागेला बंच बाहेर पडत नाही त्याने बिंदास समजून जावं बागेला माल नाही आहे. त्यांनी सहा अधिक सहा अधिक तीन म्हणजे सुपर सबकेन करण्याचा प्रयत्न करावा. लक्षात आलं? सबकेन नाही केलं आणि सरळ काडी ठेवली आणि त्या सरळ काडीच्या शेंड्या मारल्यानंतर सुद्धा त्यातून खोडा निघाल्यानंतर त्या खोड्यातून घड बाहेर आले पाहिजेत, पण बागेला खोडा आलाच पाहिजे. ह्या पद्धतीनं त्यासाठी बागेत फॉस्फरस कमी प्रमाणात, पोटॅश, झिंक, बोरान आणि मॅग्नेशियमची कमतरता अजिबात असता कामा नये. यासाठी पानदेठ परीक्षण मस्ट आहे, अत्यंत महत्त्वाचं आहे. पहिला सबकेन करताना काडीचा शेंडा नऊ ते दहा पानावरती गेल्यानंतर पाठीमागे येऊन तो सहा पानावरती मारायचा आहे. सहा पानावरती शेंडा मारताना बगलफूट निघायला लागलेली असली पाहिजे. लक्षात घ्या, बगलफूट निघायला लागलेली नसेल, काडी झूम करत असेल तर सबकेन करू नका, कारण ती बगलफूट त्याच जोमानं बाहेर पडली पाहिजे. बगलफूट जर जोमानं बाहेर पडत नसेल तर आपलं गणित चुकतंय हे ओळखायचं. पहिला शेंडा आपण नऊ ते दहा पानं झाल्यानंतर पाठीमागे येऊन सहा पानावरती मारला. अजून एक ऑब्झर्वेशन सांगतो मी तुम्हाला ह्या निमित्तानं. कुठल्या बी बागेत घ्या, जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव टक्के या काड्या ह्या सहा पानावरतीचा पेरा आहे तो आखूड आहे. तुमच्या बागेत तुम्ही उद्या निरीक्षण करा, व्हिडिओ बघितल्यानंतर बागेचं तळातलं पान सोडून द्या, एक दोन तीन चार पाच सहा पानं मोजा, सहावा पानानंतर पडणारा पेरा हा आखूड पेरा पडलेला आहे. म्हणजे बाग सांगते की मला इथं थांबव. म्हणून आपण बागेत काय म्हणतो, थांबा रे आणि चला रे. बाग सांगते की मला इथं सहाव्या पानावर थांबव. मग आपण तो सहाव्या पानावर शेंडा मारायचा. सहाव्या पानावर शेंडा मारल्यानंतर पाठीमागच्या सगळ्या फुटी काढून घ्यायच्या, फक्त वरची सहावे पानाची फूट फक्त ठेवायची, कारण तिथं आपल्याला दुसरी फूट बाहेर काढायची, तिथं टायगर बर्ड आपल्याला निर्माण करायचा आहे. समजून घ्या प्रोसिजर. मी अगदी व्यवस्थित संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय, व्हिडिओ थोडासा मोठा होतोय, परंतु त्या गोष्टीतली प्रत्येक गोष्टीतलं थीम लक्षात येणं गरजेचं आहे. त्यातला धडा चांगला समजला की मग परीक्षा लय अवघड जात नाही. <coughs> ह्यासाठी समजून घ्या. सहाव्या पानावरती शेंडा मारल्यानंतर जी बगल फूट निघेल ती पुढं चालवा आणि पाठीमागच्या फुटी निघायला लागल्या लागल्या सगळ्या पुसून घ्या. तिथं एकही पान ठेवायची आवश्यकता आपल्याला नाही. एक दुसरी गोष्ट, जर ओलांड्यावर मुळातच काड्याची संख्या कमी निघालेली असेल तर मात्र पाचवा आणि सहावा डोळा हे डबल सबकेनसाठी ठेवा, म्हणजे काडी आपल्याला डबल मिळेल आणि ती काडी जाड सुद्धा होऊन जाईल.
पाठीमागे मी विरळणीच्या वेळी सांगितलं की दोन काड्यांच्या मध्ये आपला पंजा बसेल इतकं अंतर ठेवा. इंग्रजी व्ही आकाराची काडी आपल्याला ठेवायची नाही आहे, कारण वारा आलं ही काडी मोडली की ही बी काडी मोडून जाते. यासाठी दोन काड्याच्या मध्ये किमान इतकं अंतर पाहिजे, म्हणजे एक पंजा इथे एक काडी आणि इथे एक काडी, असे इतकं अंतर आपल्या दोन काड्याच्या मध्ये पाहिजे. पण ओलांड्यावर काड्यांची संख्या कमी असेल तर मात्र डबल सबकेन करा, एक पाचव्या डोळा आणि सहाव्या डोळा खालची डोळे मात्र पाक पुसून घ्या. ह्या दोन्ही डोळे फुटले की पुन्हा नऊ ते दहा पानावरती शेंडा जाऊ द्या. पुन्हा नऊ ते दहा पानावरती शेंडा गेल्यानंतर पुन्हा पाठीमागे या, तिथं सुद्धा तुम्हाला सहावा पेरा आकूड दिसेल, तिथं तुम्ही शेंडा मारून घ्या. लक्षात आलं? तिथं शेंडा मारला की मात्र तिथं ज्या निघणाऱ्या बगलफुटी आहेत त्या, त्या बगलफुटी एक पान ठेवून शेंडा मारून घ्या. त्या बगलफुटी पुसून काढायच्या नाही आहेत, कारण तिथं जो प्रोटीन मास तयार व्हायला लागलाय त्यात आपल्याला सूक्ष्मगड निर्मिती अत्यंत चांगल्या पद्धतीची झाली पाहिजे आणि ती सूक्ष्मगड निर्मितीला धक्का लागू नये. अगदी मायक्रो प्लॅने मायक्रो सूक्ष्मगड निर्मिती तिथं होत असते, त्याला मुळातच सूक्ष्म म्हणतो आपण. आणि ते निसर्गाचा एक चमत्कार आहे, तिथं ते बंच निर्मिती होणं, त्याला कुठल्याही प्रकारची आपल्याकडं इजा होता कामा नये, यासाठी तिथे एक पान ठेवा आणि त्याचे बगलफुटीचे शेंडे मारा. लक्षात आलं? पुन्हा सहा अधिक सहा वरच्या फुटीतून जर तुम्हाला बंच बाहेर पडत नसतील तर मात्र सहा अधिक सहा बारा नंतरची पुन्हा पाच सहा पाने येऊ द्या आणि पाठीमागे येऊन पुन्हा शेंडा मारा, म्हणजे सहा अधिक सहा अधिक तीन. हिथं मात्र खोड्यातून घड जरी नाही दिसले तरी सुद्धा मात्र सूक्ष्मगड निर्मिती शेवटच्या तीन डोळ्यात होतेच, कारण हा निसर्गाचा नियम आहे. लक्षात आलं? पहिला सहा पानावरती, दुसरा सहा पानावरती, पुढचा गरज असेल तर सुपर सबकेन तीन, नसेल तर घड पार पडले तर करायची आवश्यकता नाही आहे. पुन्हा पाठीमागचे पहिल्या सहा पानाचे काकुडी सगळ्या काढून घ्या, पुढच्या सहा पानाच्या मात्र एक पान ठेवून काकुडी ठेवा. <coughs> ह्यात एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट अशी आहे की टायगर बर्ड हा अत्यंत चांगल्या पद्धतीचा वाढतो. तो असा की पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितले हमखास सूक्ष्मघड निर्मिती कशी कशी होते, तर जो टायगर बर्ड आहे तो टायगर बर्ड तिथं शेंडा मारल्यामुळं किमान दिवसातला चार ते पाच तासापर्यंत उन्हात राहतो. आपल्याला किमान अडीच तास तो प्रोटीन मास उन्हात राहायला पाहिजे. एक त्याचवेळी तिथलं पान मोठं व्हायला कालावधी जातो, हा लागलेला कालावधीत सूर्यप्रकाश त्या प्रोटीन मासवर चांगला पडतो, त्यामुळं तिथं हमखास सूक्ष्म घड निर्मिती होते. मी पाठीमागे सांगितले की हमखास सूक्ष्मघड निर्मिती ही फक्त सूर्यप्रकाशामुळेच होते.
त्यामुळे काय होते, पहिला जो सबकिनचा शेंडा मारला त्याच्यावर ऊन चांगलं पडलं, तो जो प्रोटीन मास आहे तो चांगला तयार होतो, म्हणून त्याला आपण टायगर बड म्हणतो. टायगर बड हा ninety nine point ninety nine percent fail जात नाही. लक्षात आलं? म्हणून हमखास सूक्ष्मगड निर्मिती मिळवण्यासाठी आपण सबकेन करतो. लक्षात आलं? ह्या पद्धतीत अत्यंत चांगल्या पद्धतीनं जर आपण काम केलं तर सूक्ष्मगड निर्मितीबरोबरच काडी पिकून पाठीमागनं पुढं जात असताना त्या सबकेन जिथं केलंय तिथं पंधरा दिवस काडी थांबते, म्हणजे खालची काडी अत्यंत चांगल्या पद्धतीने मॅच्युअर होते आणि हीच मॅच्युरिटी पुढं आपल्याला शुगरमध्ये कन्वर्ट होते, कारण लिग्निन नावाचा जो पदार्थ आहे तो तिथं अत्यंत चांगल्या पद्धतीने तयार होतो. म्हणून बागायतदार बंधूंनो, काडी पिकत असताना काडी ज्यावेळी तिथं थांबते त्यावेळी वर्षात लागणारा एकूण पोटॅश जेवढा तुमच्या बागेला तुम्ही ठरवलाय त्याच्या ऐंशी टक्के पोटॅश त्या सबकिनच्या काळात द्या. सबकिनला ज्यावेळी काडी पिकत येते त्यावेळी मग तिथं लिग्निन चांगला तयार झाला की शुगर हंड्रेड पर्सेंट आपल्याला चोवीस पंचवीस सव्वीस पर्यंत मिळते. ह्या विषयावर मी पुन्हा एकदा आपल्याशी व्यवस्थितपणानं सविस्तरपणानं संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहे. पण सबकेन करताना जर एवढी काळजी घेतली तर बागायतदार बंधूंना खूप चांगले फायदे मिळतात. पण पानदेठ परीक्षण करूनच हे सगळे निर्णय घेण्याचा प्रयत्न करा. आपली पाण्याची परिस्थिती कशी आहे बघून निर्णय घ्या. सरळ काडी कशी करावी आणि त्याला काय काय कॅटेगरी लावता येतील सबकेनच्या बाबतीतल्या जशा आहेत तशा, त्याच्यावर मी नेमके पुढच्या व्हिडिओमध्ये आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करेन. बागायतदार बंधूंनो नक्की कमेंट करा, आपला संवाद कसा चालला आहे, योग्य दिशेला चालला आहे, तुम्हाला समजतंय, अजून कुणाकुणाला आपण शेअर करू शकतोय, आणि नक्की लाईकही करा. आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.